विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं दावा केल्याचं पाहायला मिळतंय. विरोधी पक्षांमध्ये कोणत्याही पक्षाला दहा टक्के जागांवर विजय मिळवता आलेला नाही आणि त्यामुळे राज्याला विरोधी पक्षनेता असणार का अशी चर्चा जोरदार सुरू होती. मात्र आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विरोधी पक्षनेतेपदासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. बघूयात.
विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीत सुप्त स्पर्धा सुरू झाली. काँग्रेसचा विरोधी पक्षनेतेपदावर दावा असतानाच Uddhav Thackeray ंच्या पक्षानं विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालात विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी आवश्यक एकोणतीस आमदारांचं संख्याबळ कोणत्याच विरोधी पक्षनेत्यांना गाठता आलं नाही. सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वीस, काँग्रेसकडे सोळा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे दहा आमदार आहेत. विरोधी पक्षांमध्ये सर्वात जास्त आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहेत. त्यामुळे शिवसेनेनं संधी सोडू नये असं Bhaskar Jadhav म्हणाले.
मला ही संधी द्यायची की न द्यायची ही पूर्णपणे उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे, पण माझा आग्रह मात्र निश्चितपणे की ही शिवसेनेनं संधी सोडू नये. शिवसेनेला ही संधी आहे. सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षनेतापद नेम नेमण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. त्यांचा फार काही विरोध दिसत नाहीये, कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळं लोकशाहीचा सन्मान म्हणून ते विरोधी पक्षनेतेपद देतील असं वाटतं आणि म्हणून ही आमच्या शिवसेनेनं संधी सोडू नये.
त्यातच Uddhav Thackeray आंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. विरोधी पक्षनेते निवडायचा की नाही याचे सर्वाधिकार राहुल नार्वेकरांकडे आहेत. स्वतः नार्वेकरांनी ठाकरेंच्या भेटीत विरोधी पक्षनेते पदाबाबतची चर्चा झाली नसल्याचं सांगितलंय.
उद्धवसाहेब ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधिमंडळ गटनेते आहेत आणि त्याच अनुषंगाने ते अध्यक्षांच्या भेटीसाठी आलेले. ही सदिच्छा भेट होती आणि आपल्याकडे पाहुणे आल्यावर आपण त्यांचा पाहुणचार नेहमीच करतो, त्यामुळे त्यात काय वावगं किंवा नवल काहीच नाही.
Uddhav Thackeray आंच्या पक्षात Bhaskar Jadhav यांचं नाव विरोधी पक्षनेतेपदासाठी चर्चेत असल्याचं सांगण्यात येत आहे. पण ऐनवेळी आदित्य ठाकरेंचे नाव पुढे केलं जाऊ शकतं. राहुल नार्वेकरांना भेटण्यापूर्वी Uddhav Thackeray आंनी आपल्या पक्षाचे वीस आमदारही विरोधक म्हणून पुरेसं असल्याचं सांगितलंय.
फडणवीस सरकारसमोर आपले वीस आमदार आहेत, कशा प्रकारे विरोध विरोधी पक्ष अजून ठरवला नाही, विरोधी पक्ष नेता कोण असणार आहे हे अजून ठरवलं नाही.
फडणवीसांसमोर वीस काफी आहे. मुख्यमंत्री पदाला वेळ लागला असेल तर विरोधी पक्षनेता ठरवला आधी थोडा वेळ घेतला तर काय प्रॉब्लेम आहे?
Uddhav Thackeray आंनी विरोधी पक्षनेतेपद स्वतःच्या पक्षाकडे खेचून आणल्यास महाविकास आघाडीत ठाकरेंचाच पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेत राहणार असल्याचं स्पष्ट होणार आहे. पण ठाकरेंच्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यास महाविकास आघाडीत आपोआप दरी निर्माण होण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटील, zee 24 तास, नागपूर.